उगा अटॅक बिटॅक यायचा त्याला, पहिले पाणी दिलं त्याला पहिले. खरं तर जर 2019ला हे चित्र माझ्या हाताला लागलं असतं ना, आश्चर्य नाही, आई तुळजाभवानीची शपथ घेऊन सांगतो, ह्या चित्राला मी लोकसभेत पाठवलं असतं. कारण आता जी जी अवलाद 2019ला मी लोकसभेत पाठवली ना, ती अवलाद माझ्या खुर्चीसमोर बसून सांगते, साहेब पैसे खायचं नाही तर का, तर शेण खायचं का? आलं लक्षात? हे असा तळमळ असणारा सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा, गोरगरिबाचा पोरगा, अशांची गरज आज लोकसभेमध्ये आहे, विधानसभेमध्ये आहे, जिल्हा परिषदेमध्ये आहे. अशाची निवड करायला पाहिजे, हे ध्यानात ठेवा. ही स्तुती म्हणून नाही, कारण ज्याला सर्वसामान्य लोकांचं <clears throat> अश्रू दिसतात, अश्रू पुसायचं कळतं, ज्याला विकास कळतो, ज्याला योजना कळतात, ज्याला अभ्यास येतो, आणि नुसतंच भांड्याला भांडं थडकल्यासारखं एक आरं बोललं की लगे कार, ह्याची अवकात किती, हे बोलतो किती, ह्याला कळतं किती, हा संशोधनाचा विषय आहे.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.